51 वधूवरांचा सामूहिक विवाह सोहळा करण्याचे ठरविले आहे. या विवाह सोहळ्यामध्ये ज्या दानशूर लोकांनी कन्यादान करण्याची भूमिका बजावलेली आहे अशा लोकांना आम्ही 25 रोजी समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. या कार्यक्रमाची संकल्पना एकच आहे की समाजातील तळागाळातील लोकांना ज्या काही शासकीय सुविधा पोहोचवायच्या आहेत त्या या सोहळ्याच्या माध्यमाने लोकांना एकत्र करणे आणि ते यंत्रणेपर्यंत पोहोचवण्यासाठी दुवा म्हणून काम करणे ही संकल्पना आहे. या कार्यक्रमाची संकल्पना सुरुवातीपासून जसं डिझाईन झाली तसे आमच्या मंगलताई भंडारी या भक्तिधारा आध्यात्मिक परिवाराच्या पाठीशी उभे राहतात. त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रसिद्धी, कुठलंही काम करायचं बोललं की त्याच्यासाठी प्रसिद्धीची खूप आवश्यकता असते आणि त्याच्यासाठी अर्थार्जनसुद्धा लागतं. तर यासाठी सुवर्णाताईंनी म्हणजे जनाई आणि मुक्ताई या दोन्ही माझ्या पाठीशी उभं राहिल्या आणि हा कार्यक्रम आज तिसऱ्या दिवसाच्या टप्प्यात आहे. आज भागवत कथेचा तिसरा दिवस आहे. उद्या भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, परवाच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला आणि दिनांक 24 रोजी संध्याकाळी 7:15 सामूहिक विवाह सोहळा करण्याचे आमचे ठरलेले आहे. मी माझं नाव नाही सांगितलं.
नाही, ते नाव अँकर मध्ये
चालेल.
एक मिनिट.
मी डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे. आज या ठिकाणी श्रीमद भगवद्गीता श्री भक्तिधारा परिवार आयोजित श्रीमद भगवद्गीता तसेच 24 आणि 25 नोव्हेंबरला जो त्यांनी 251 वधूवरांचा या ठिकाणी जे सामुदायिक विवाह सोहळा आहे त्या माध्यमातून, तसेच 25 नोव्हेंबर रोजी जो समाजरत्न पुरस्कार आहे, या दोन्हीही कार्यक्रमांना मला असं वाटतं की आज भक्तिधारा परिवार तसेच डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे social मीडियाच्या माध्यमातून एक खूप चांगला संदेश या ठिकाणी दिला गेला आहे की आपण दानधर्म हे करतच असतो, पण दानधर्म हे कोणत्या ठिकाणी झाले पाहिजे, तसेच जे आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांच्यापर्यंत आपण कशा माध्यमातून पोहोचलं पाहिजे. तुम्हाला जर बघितलं तरी आता हे जे 251 जे वधूवर आहेत हे आर्थिक स्थित्या दुर्बल आहेत, तर ह्या दाम्पत्यांना जो विवाह करायचा होता तो त्यांच्या माध्यमातून त्यांना सार्थक करता येत नव्हता. तर भक्तिधारा परिवार तसेच डॉक्टर सुवर्णा विकचंद social मीडिया तसेच आमच्या सौ मंगलाताई भंडारी यांच्या माध्यमातून आम्ही हे त्यांना सहाय्य केलेलं आहे. आणि असंच माझं स्वतःचं मत आहे, तसंच भक्ती परिवार जो आहे त्यांचं मत आहे की या समाजातील सर्व दानशूर व्यक्तींनी एकत्र येऊन या कार्यक्रमांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. तसेच या माध्यमातून या अनुषंगाने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सामाजिक एक संदेश असा दिला पाहिजे की ज्या ठिकाणी आपली आर्थिक मदत लागते आहे, ज्या ठिकाणी आपलं श्रमदान लागतं आहे, त्या ठिकाणी आपण नक्कीच उपस्थित राहावं असं मला वाटतं. आणि नक्कीच या माध्यमातून मी आपल्या या कार्यक्रमाला सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.